देव म्हणतात, बाळा, यश तुझ्या पायाशी आता लोटांगण घालणार आहे. आज तुझ्या विजयाचा दिवस ठरला आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. ज्याची अपेक्षा तू सोडलीस ते सुद्धा आज तुला मिळणार आहे. पुढील 3 तासात आनंदाची बातमी तुला आता ऐकण्यास मिळणार आहे. आज तुझ्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळणार आहे बाळा. मोजून 5 मिनिटे तू हा संदेश शांतपणे ऐक. जास्त चिंता करत तू रडत बसू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. हा देवाचा दृष्टांत आहे बाळा, दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तू तुझे सर्व स्वप्न आता पूर्ण होणार आहे. देवाची प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी आहे. देवाची आज्ञा आहे की तू हा संदेश बघावं. देवाची आज्ञा मोडून तू पुढे जाऊ नकोस. बाळा, तुझ्यावरील मोठ्या संकटाचा आज सर्वनाश होणार आहे. तुझ्या पाठीमागची साडेसाती पनवती निघून जाणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. काहीही करा पण कर्म पिच्छा सोडतच नाही. ह्या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता आपल्याला करावाच लागतो. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्याय आणि देवभक्त होता. त्याने एक महादेवाचे सुंदर असे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता. त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप आनंदित होता. राजाच्या मंदिरात तो 22 वर्षापासून पूजा करत होता, पण त्याने राजाला कधीही कोणताच प्रश्न विचारला नाही. राजाला एक मुलगा होता. राजाने त्याला शिक्षित करून विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एका सुंदर राजकन्येशी त्याचे लग्न लावून दिले. ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या महालात आणले त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. तेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली. तिथे तिला हिरे रत्नांनी जडलेली तलवार पडलेली दिसली. राजकन्येने ती तलवार म्यानातून बाहेर काढली. तेव्हा ती धारदार तलवार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पडून राजपुत्राच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली, हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मारला गेला. हे सत्य तुम्हाला आधीच माहीत आहे, पण मी हे सत्य कोणाला सांगणार नाही, कारण यामुळे सासरची बदनामी होईल आणि कुणीही त्यावर विश्वास ठेवणार नाही. माझ्या आईवडिलांची पण ह्यात बदनामी होईल.
सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकन्याला त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे. लोक जमले आणि राजा सुद्धा आला. त्याने विचारले की कोणी मारले? तेव्हा ती नववधू म्हणाली, मला माहीत नाही कोण होता, पण त्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं. राजासह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करीत असताना पाहिले. त्यांनी त्याला धरले आणि विचारले, तू राजकुमाराला का मारलेस? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही, मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही. आता देव साक्षी आहे, न बघता एखाद्याच्या गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही. ब्राह्मणाचे कोणी ऐकत नव्हते. हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे. पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला की तुला फाशीची शिक्षा देत आहे, तर ज्या हातानं तू माझ्या मुलाला तलवारीने मारले मी तुझे हात कापण्याचा आदेश देतो. असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला. यावर ब्राह्मण फार दुःखी झाला. राजाला अधर्मी समजून देश सोडून गेला. तेथे त्यानं शोध सुरू केला. त्याला एखाद्या विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारले. त्याला कोणीतरी सांगितले की काशी येथे एक विद्वान ज्योतिषी राहतो. यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला. ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेले होते. त्याने ज्योतिषाच्या पत्नीला विचारले की आई, तुमचे पती ज्योतिष महाराज कुठे गेले? तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य असहाय्य शिवीगाळ केली. ती ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन. इतक्यात ज्योतिषी आले. घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्याचा अपमान केला. पण ज्योतिषी गप्प राहिले आणि बायकोला काहीच बोलले नाही. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले, ब्राह्मण देवा, तू इथे का आलेला आहेस? त्याबद्दल विचारायचेच तर विचार. ब्राह्मण म्हणाला की ज्योतिषी महाराज, मला अगोदर सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर का करते, जो कुणालाही सहन होत नाही आणि तुम्ही सहन करता, याचं कारण काय? यावर ब्राह्मण म्हणाले, ही माझी बायको नाही, हे माझे कर्म आहे. जगात तुम्हाला कोण भेटतं म्हणजेच तुमचा भाऊ, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक, ते कोणीही असो, ते सर्व तुमचे कर्म आहे. ही बायको नाही, माझे कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही, असे तो म्हणाला. कोणतीही शुभ किंवा अशुभ कृत्य केली तर ती भोगावीच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्षे निघून गेली तरी ते टाळता येत नाही. म्हणून मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत असतो. माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही, जेणेकरून मला भविष्यात या कर्माचा परिणाम भोगावा लागू नये. तेव्हा ब्राह्मणाने विचारले, ज्योतिषी, तुम्ही असे कोणते कर्म केले होते? तेव्हा ज्योतिषी म्हणाले, ब्राह्मण देवा ऐका, माझ्या मागील जन्मी मी एक कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड आले होते. त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता, म्हणून मी तिच्या फोडाला चोच मारून आणखी दुःखी करायचो आणि ती जखम जास्त ओली करत राहायचो आणि त्यामुळे तिला वेदना व्हायची. ती वेदनाने उडी मारायची. तेव्हा तिची अवस्था पाहून मला आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे. मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दुःखी करत असे. माझ्याकडून तिचा खूप छळ होत होता. ती त्या गावातून 10-12 मैल दूर अंतरावर गेली. तिथे नदीच्या तीरावरती घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली. मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्या जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडाला छिद्र पडलं. माझी चोच मात्र त्यात अडकली. अनेकदा प्रयत्न केले तरीही माझी चोच सुटली नाही. मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला, पण ती बाहेर आलेली नाही. चोच शेवटी अखेर मला ती काढता आली नाही. वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग नदीच्या प्रभावाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो आणि आता ती माझी पत्नी आहे. मी तिच्या सर्व शिवीगाळ आता मरेपर्यंत ऐकणार आहे. तो माझा भूतकाळातील माझे कर्माचे फळ म्हणून मी सहन करत आहे. ते मी माझे कर्माचे फळ आहे. आता ज्योतिषी ब्राह्मणाला म्हणाला की तुम्ही आता सांगा की तुम्ही का आलेला आहात. तेव्हा ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली आणि विचारले, अधर्मी पापी राजाने मला शिक्षा का केली? माझा हात का कापला? ज्योतिषी म्हणाले, राजाने तुमचा हात कापला नाही, तुमच्या कर्माने तुमचा हात कापला. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती, राजपुत्र कसाई होता. जेव्हा त्या कसायाने गायीला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळून गेली. मागून कसाई आला आणि तुम्हाला विचारले, इथे गाय गेली का? तेव्हा खोटे बोलणार नाही अशी शपथ घेतली होती तुम्ही, म्हणून तुम्ही हातानं गाय गेली त्या दिशेने बोट दाखवले. तेव्हा त्या कसायाने जाऊन गायीला मारले. तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. तितक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्यांची हाडे नदीत वाहून गेली. नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आली. मागील जन्माची कर्मे तुम्हाला आता भोगावी लागत आहेत. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, तुम्हाला त्याचे फळ सुद्धा चांगलेच मिळेल. श्री स्वामी समर्थ.